नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, विवेक बुद्धी. विवेक एक साधारण घरातला मुलगा. त्याचे बाबा महेश यांचं किराणा मालाचं दुकान, तर आई मनीषा ही गृहिणी. विवेक त्यांचा मुलगा, एकटाच, ना बहीण ना भाऊ. त्याच्या आईची खूप इच्छा विवेकला एक तरी भाऊ किंवा बहीण असावी. पण महेशचा एकच हट्ट, एकच ठीक आहे. अगं शिक्षण किती कठीण झाले, किती खर्च लागतो, एकालाच उत्तम शिक्षण द्यायचं, दुसऱ्या मुलाचा विचारसुद्धा नको. मनीषा, अहो सगळे आपल्या भाग्याने घेतात. महेश, नाही, मला विवेकलाच चांगलं शिक्षण द्यायचं आहे, माझ्यासारखा नको व्हायला. आम्ही 5 भाऊ, मी सगळ्यात मोठा. जबाबदारीचं ओझं आलं, मी नाही शिकू शकलो, पण विवेकचं तसं नको व्हायला. मनीषालासुद्धा महेशचं म्हणणं पटलं. विवेक अभ्यासात हुशार, संस्कारी, दुसऱ्यांना मदत करण्यास नेहमी तत्पर. प्रत्येक परीक्षेत त्याचा क्रमांक हा ठरलेलाच. अशातच तो 12वी झाला. त्याने सरळ आर्ट घेऊन पदविका पूर्ण केली आणि वेळ न गमावता स्पर्धा परीक्षेच्या तयारीला लागला. मुळातच खूप हुशार म्हणून तो लवकरच एकही वर्ष न घालवता पास झाला. तो बँकेची परीक्षा पास झाला. आज त्याचा इंटरव्ह्यू होता. आईबाबांच्या पाया पडून देवाला नमस्कार करून तो ऑटोने मुलाखतीसाठी निघाला. 11 वाजता त्याला तिथे हजर व्हायचे होते. हे काय, रस्ता पूर्ण जाम झालाय. आता त्याच्याकडे फक्त एकच तास होता, पण ट्रॅफिक जाम असल्यामुळे त्याला पर्याय नव्हता. त्याच्या मनाची घालमेल चालली होती. ही त्याची पहिलीच मुलाखत आणि त्यात हे असं काय झालं असावं म्हणून तो ऑटोतून खाली उतरला. अरे बापरे, एक 14-15 वर्षाचा मुलगा सायकलने रस्ता ओलांडताना एका ट्रकवाल्याने त्याला मागून धडक मारली. मुलगा बेशुद्ध झालेला. डोक्यातून रक्तस्राव होत होता. लोक व्हिडिओ काढण्यात मग्न होते. ट्रकवाला ट्रक सोडून पसार झालेला. कोणी मदत करण्यासाठी तयार नाही. का तर पोलीस केस आहे म्हणून. कोण लफड्यात पडेल? विवेकच्याने हे पाहवले नाही. त्याने तो ज्या ऑटोतून जात होता त्या ऑटोतून त्याला दवाखान्यात नेले. तिथे सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या. त्याच्या बॅगमधून I card काढून त्याच्या शाळेत आणि घरी फोन केला. त्याचं नाव नचिकेत होतं. लगेच नचिकेतचे आईबाबा दवाखान्यात आले. डॉक्टर साहेब, काय झालं माझ्या मुलाला? आता तो कसा आहे? आम्ही त्याला बघू शकतो का? डॉक्टर, अहो शांत व्हा आधी. नचिकेत आता धोक्याच्या बाहेर आहे. 2 तासाने तो शुद्धीवर येईल. त्यानंतर भेटू शकता त्याला. खूप खूप धन्यवाद डॉक्टर साहेब, तुमच्यामुळे आमचा नचिकेत आज आहे.
डॉक्टर, अहो आभार माझे नाही, त्यांचे माना. त्यांनी जर याला वेळेवर आणलं नसतं तर? विवेक आपल्या बाबांसोबत फोनवर बोलत असतो. घडलेलं सारं त्यांना सांगतो. बाबा सॉरी, मी इंटरव्ह्यू नाही देऊ शकलो. इतक्यात नचिकेतचे बाबा तिथे येतात. ते विवेकचं बोलणं ऐकतात. त्याच्या खांद्यावर हात ठेवून, खूप खूप धन्यवाद तुझे. विवेक त्यांचे हात धरून, अहो आभार कसले, कर्तव्यच होतं माझं ते. नचिकेतचे बाबा, मी तुमचं बोलणं ऐकलंय. तुझा इंटरव्ह्यू होता ना आज? विवेक, हो, पण त्यापेक्षा हे जरुरी होतं. एवढ्यात नर्स आले. नचिकेत शुद्धीवर आलाय, आपण त्याला भेटू शकता. त्याचे आईबाबा त्याला भेटायला गेले. विवेकही घरी आला. विवेकने आपल्या आईबाबांना सगळं सांगितलं. महेश, अरे इंटरव्ह्यू परत होतील रे, आज तू खरंच खूप चांगलं काम केलं. त्याचं फळ आज ना उद्या मिळेलच. दुसऱ्या दिवशी सकाळीच खाकी वर्दीतला एक मनुष्य विवेकच्या घरी आला. विवेक इथेच राहतात का? विवेक, हो मीच विवेक. काय काम आहे? तो, साहेबांनी हा लिफाफा पाठवलाय, तुम्हाला द्यायला सांगितलंय. विवेक लिफाफा उघडतो. अगं आई, बाबा, मला परत इंटरव्ह्यू कॉल आलाय, आजच बोलवलंय. विवेक इंटरव्ह्यूला जातो. तो बसतो. तिथे कुणीच कॅन्डिडेट नसतात. तेवढ्यात विवेक, आपणच ना? सर आपल्याला आत बोलवत आहेत. Vivek, may I come in sir? Yes come in. Vivek त्या पाठमोऱ्या खुर्चीकडे बघतो. लगेच खुर्ची टर्न घेते आणि त्याला सरांचा चेहरा दिसतो. अरे हे तर नचिकेतचे बाबा, ज्याचा काल अपघात झाला होता. विवेक, सर आपण इथे? नचिकेत कसा आहे? सर, तो आता बरा आहे. खरं तर तुझ्यामुळेच तो आज आहे. आम्हाला तुझ्यासारख्या कर्तबगार मुलांची खूप गरज आहे. You are selected. असं म्हणून लगेच त्याला ऑफर लेटर दिलं. काय मग, कशी वाटली आजची कथा? नक्कीच तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अशाच आणखी कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.